नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती सन दोन हजार चोवीस अतिसंभाव्य पन्नास प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्राची किनारपट्टी खालीलपैकी काय म्हणून ओळखली जाते? महाराष्ट्र राज्याची किनारपट्टी खालीलपैकी काय म्हणून ओळखली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. महाराष्ट्राची किनारपट्टी ही कोकण किनारा म्हणून ती प्रामुख्याने ओळखली जाते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापना पंडिता रमाबाई यांनी यांनी स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतमाला परियोजना यांचा संबंध पुढीलपैकी कशाशी आहे? भारतमाला परियोजना यांचा संबंध पुढीलपैकी कशाशी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. भारतमाला परियोजना यांचा संबंध रोड आणि महामार्ग प्रकल्प यांच्याशी संबंध आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, श्रीकांत किदंबी हा खेळाडू कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? श्रीकांत किदंबी हा खेळाडू कोणत्या एका खेळासंबंधीचा तो खेळाडू आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. श्रीकांत किदंबी हा खेळाडू बॅडमिंटन या खेळासंबंधीचा तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, खडकामध्ये खनिजाचे विघटन होणे म्हणजेच खालीलपैकी कोणते अपक्षय होय? बघा ख-, खडकामधले खनिजाचं विघटन होणे म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हे अपक्षय असते? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. खडकामध्ये खनिजाचं या ठिकाणी विघटन होणे म्हणजे या ठिकाणी रासायनिक अपक्षय या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पहा, चेन्नई येथील भारतामधली सर्वात लांब पुळण खालीलपैकी कोणती आहे? चेन्नई येथील खालीलपैकी कोणती एक पुळण आहे ती भारतामधली सर्वात लांब पुळण आहे?
विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मरीना ही भारतामधली सर्वात लांब पुळण आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, ग्रामीण वस्तीमध्ये कोणत्या प्रकारचा व्यवसाय प्रामुख्याने असतो? बघा ग्रामीण वस्तीमध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारचा व्यवसाय असतो? बघा विद्यार्थी म्हणून या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील ग्रामीण वस्तीमध्ये प्राथमिक या प्रकारचा व्यवसाय प्रामुख्याने असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पहा, सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचं हवामान हे सर्वात जास्त उपयुक्त असते? बघा सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचं हवामान हे सर्वात जास्त उपयुक्त असते? विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता सुती कापड उद्योगासाठी दमट हे हवामान सर्वात जास्त उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी अंटार्क्टिका येथे खालीलपैकी केव्हा पोहोचली होती? भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी अंटार्क्टिका या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पोहोचली होती? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील नऊ जानेवारी सन एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी या ठिकाणी अंटार्क्टिका या ठिकाणी ती पोहोचली होती. बघा ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, भारतीय हरित क्रांती जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारतीय हरित क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारताच्या हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, एकोणीस जुलै सन एकोणीसशे एकोणसत्तर देशामध्ये एकूण प्रमुख किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा एकोणीस जुलै सन एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी भारतामध्ये एकूण किती प्रमुख बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? तर चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण या दिवशी करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला भेटले? महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक सीमा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला भेटलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा ही मध्य प्रदेश या राज्याला ती भेटलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, अल्प मुदतीच्या कर्जाला खालीलपैकी कोणते कर्ज म्हणतात? बघा अल्प मुदतीच्या कर्जाला कोणत्या प्रकारचं कर्ज म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता अल्प मुदतीच्या कर्जाला पीक कर्ज असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील मिशन इंद्रधनुष्य हे लसीकरण यांच्या संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक पुढचा पहा, कोकण किनारपट्टीस समुद्रास लागून असलेल्या भागाला खालीलपैकी काय म्हणतात? कोकण किनारपट्टीला समुद्रास लागून असलेल्या भागाला खालीलपैकी काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो समुद्रास लागून असलेल्या भागाला खलाटी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, चेकमेट ही संज्ञा कशा संबंधीची संज्ञा आहे? चेकमेट ही संज्ञा कोणत्या एका खेळासंबंधीची संज्ञा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो चेकमेट ही संज्ञा बुद्धिबळ या खेळासंबंधीची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्यासमोर नदी आहे आणि जिल्हा आहे, आपल्या ठिकाणी चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा गोदावरी नाशिक बरोबर आहे, बिंदुसरा बीड हे पण बरोबर आहे, गोदावरी नांदेड या ठिकाणी बरोबर आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन इंद्रायणी अहमदनगर या ठिकाणी चुकीची जोडी आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्या ठिकाणी चुकीची या ठिकाणी जोडी ओळखायची आहे. चले जाव चळवळ सन एकोणीसशे बेचाळीस बरोबर आहे, पुणे करार एकोणीसशे बत्तीस बरोबर आहे, असहकार चळवळ एकोणीसशे वीस हे पण बरोबर आहे, सविनय कायदेभंग चळवळ तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी चुकीची जोडी आहे. सविनय कायदेभंग चळवळ ही एकोणीसशे तीस या वर्षाची ती चळवळ आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपतींना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या एका कलमानुसार माफीचा अधिकार आहे? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार राष्ट्रपतींना माफीचा म्हणजेच दयेचा अधिकार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार असतो. राष्ट्रपतींना दयेचा अधिकार हा कलम बहात्तर नुसार त्यांना दयेचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापनाही केलेली आहे. ऑप्शन क्रमांक चार हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, पाचगणी हे पर्यटन ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा पाचगणी हे एक थंड हवेचं ठिकाण आहे, कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? पाचगणी, तर पाचगणी हे सातारा या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, कान्हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो कान्हा हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, क्योटो प्रोटोकॉल खालीलपैकी कशा संबंधीचा आहे? बघा क्योटो प्रोटोकॉल ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? क्योटो प्रोटोकॉल परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा क्योटो प्रोटोकॉल तर वातावरणातील बदल यांच्या संबंधीची संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, डेव्हिड बेकहम हा खेळाडू कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? डेव्हिड बेकहम हा खेळाडू कोणत्या एका खेळासंबंधीचा खेळाडू आहे? डेव्हिड बेकहम तर हा खेळाडू फुटबॉल या खेळासंबंधीचा तो खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, खालीलपैकी कशामध्ये तंतुमय मूळ असतात? बघा खालीलपैकी कशामध्ये तंतुमय मूळ असतात? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कापसामध्ये तंतुमय मूळ असतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, दाजीपूर राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? दाजीपूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, गव्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, कॉपर सल्फेटचं मराठी नाव खालीलपैकी काय आहे? कॉपर सल्फेटचं मराठी नाव खालीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी कॉपर सल्फेटचं मराठी नाव हे मोरचूद हे कॉपर सल्फेटचं मराठी नाव आहे. पुढचा प्रश्न पहा, कुंभार्ली घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्ली घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? विद्यार्थी मित्रांनो कुंभार्ली हा घाट कराड ते चिपळूण या दोन शहरांना कुंभार्ली हा घाट जोडतो. ऑप्शन क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, मुर्रा मेहसाणा सुरती या खालीलपैकी कशाच्या जाती आहेत? मुर्रा मेहसाणा सुरती या खालीलपैकी कशाच्या जाती आहेत? विद्यार्थी मित्रांनो मुर्रा मेहसाणा सुरती या जाती म्हैस यांच्या त्या जाती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी ओळखायची आहे. बघा अलिबाग कलिंगड या ठिकाणी बरोबर आहे, सांगली द्राक्ष या ठिकाणी बरोबर आहे, वसई केळी बरोबर आहे, राजेवाडी संत्री ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपली चुकीची जोडी होईल. राजेवाडी हे ठिकाण बोरांसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पहा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा अविकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना उभयन्वयी अव्यय असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी हे आपले योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणतं बलाचं एकक आहे? खालीलपैकी कोणतं या ठिकाणी बलाचं एकक आहे? बघा विद्यार्थी, बलाचं एकक आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे, तर न्यूटन हे बलाचं एकक आहे. पुढचा प्रश्न पहा, सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रामध्ये केला जातो? सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रामध्ये केला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास हा ऑप्शन क्रमांक एक आहे ॲनाटॉमी या शास्त्रामध्ये त्यांचा अभ्यास हा केला जातो. पुढचा प्रश्न पहा, सेन्सेक्स हे खालीलपैकी काय आहे? सेन्सेक्स हे खालीलपैकी काय आहे? सेन्सेक्स बघा, सेन्सेक्स हे काय आहे? शेअर बाजार निर्देशांक या ठिकाणी सेन्सेक्स आहे. पुढचा प्रश्न पहा, आगा खान कप कोणत्या एका खेळासंबंधीचा कप आहे? बघा, आगा खान हा कप कोणत्या एका खेळासंबंधीचा कप आहे? बघा विद्यार्थी, आगा खान हा कप हॉकी या खेळासंबंधीचा तो कप आहे. पुढचा प्रश्न पहा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, झोंबी या पुस्तकाचे लेखक आनंद यादव झोंबी या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न पहा, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री खालीलपैकी कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री खालीलपैकी कोण होते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते शहर हे राजवाड्यांचे शहर त्यांना असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका शहराला राजवाड्यांचे शहर असे म्हणतात? बघा विद्यार्थी, राजवाड्यांचे शहर, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कोलकाता या शहरांना राजवाड्यांचे शहर असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास या दिवशी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार संसदेला असतो. ऑप्शन क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, पंतप्रधान कोणत्या एका सभेचा नेता असतो? पंतप्रधान कोणत्या एका सभेचा नेता असतो? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पंतप्रधान हा लोकसभेचा नेता असतो. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सदस्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या सदस्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, दोनशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, संवाद कौमुदी या पाक्षिकामधून खालीलपैकी कोणी लिखाण केले होते? संवाद कौमुदी या पाक्षिकामधून खालीलपैकी कोणी लिखाण हे केले होते? बघा संवाद कौमुदी. विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. संवाद कौमुदी या पाक्षिकामधून राजाराम मोहन रॉय यांनी लिखाण हे केले होते. पुढचा प्रश्न पाच, सतीश धवन अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा सतीश धवन हे अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो सतीश धवन हे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, राळेगण सिद्धी श्री अण्णा हजारे यांचं गाव खालीलपैकी कोणत्या एका तालुक्यामध्ये आहे? बघा त्यांचं गाव हे पारनेर या तालुक्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा, सहकार क्षेत्रामध्ये दुग्ध उत्पादनामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा हा अग्रेसर जिल्हा आहे? बघा दुग्ध उत्पादनामध्ये कोणता जिल्हा या ठिकाणी अग्रेसर जिल्हा आहे? बघा दुग्ध उत्पादनामध्ये दुग्ध उत्पादनामध्ये कोल्हापूर हा जिल्हा या ठिकाणी प्रसिद्ध जिल्हा आहे. प्रश्न पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता पदार्थ हा वितळताना आकुंचन पावतो? खालीलपैकी कोणता पदार्थ असतो जो पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायचा आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक एक लाईक आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला एक लाईक तर करायचंच आहे. आणि